छत्रपती Sambhajinagar जिल्ह्यातील पोलीस ठाणे वडोद बाजार हद्दीमध्ये आळंद तालुका फुलंब्री इथं सुरू असलेल्या अवैध पत्त्याच्या क्लबमुळं अनेकांचे संसार उद्ध्वस्त होत आहेत. या अवैध पत्त्याच्या जुगार अड्ड्यावर पैसे लावून जुगार खेळणारे आणि खेळवला जात असल्याची माहिती मिळताच वडोद पोलिसांनी छापा टाकून बारा जुगाऱ्यांवर कारवाई करत तीन लाखापेक्षा जास्त रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. आळंद तालुका फुलंब्री जिल्हा छत्रपती Sambhajinagar इथं शिवारामध्ये शेतगट नंबर सत्तेचाळीस मध्ये पैशावर पत्त्याचा जुगार खेळत आणि खेळवण्यात येत असल्याची माहिती पोलिसांना मिळाल्यावरनं दिनांक बावीस डिसेंबर संध्याकाळी सहा वाजेच्या दरम्यान वडोद बाजार पोलिसांनी छापा टाकून बारा जुगाऱ्यांना ताब्यात घेतलं. यामध्ये फिर्यादी विलास श्रीमंतराव मोरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक पोलीस ठाणे वडोद बाजार यांच्या फिर्यादीवरनं आरोपी वजीर बशीर सय्यद राहणार आळंद तालुका फुलंब्री, इरफान हारून शेख आळंद, सुरेश नारायण चोपडे राहणार आळंद तालुका फुलंब्री, ज्ञानेश्वर माधवराव पायगव्हाण राहणार आळंद, काकासाहेब तायडे पंडित तायडे राहणार अंधारी तालुका सिल्लोड, भागीनाथ खिल्लारे, कल्याण गायके, रावसाहेब चोपडे तिघे राहणार आळंद, शाहिद शेख, हकीम पटेल, ज्ञानेश्वर उर्फ माऊली जाधव तिघेही राहणार उमरावती, नवनाथ उर्फ बंटी दाढे राहणार नायगव्हाण तालुका फुलंब्री यांच्या विरुद्ध मुंबई जुगार ॲक्टप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. एक मोबाईल आणि तीन लाख रुपये किमतीच्या आठ मोटारसायकली असा एकूण तीन लाख नऊ हजार सातशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. प्रतिनिधी Dadasaheb Kale, Phulambri, Chhatrapati Sambhajinagar, N T V news Marathi.